प्रभाग क्रमांक एक मधून एक संधी नव्या पर्वाला, एक संधी विकासाला हे ब्रीदवाक्य घेऊन शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडीकडून सोनाली नंदकुमार कदम व शमशुद्दीन अलिसो सय्यद हे सदस्य म्हणून उमेदवार आहेत. तर नगराध्यक्षपदासाठी सुदर्शन सदाशिव कदम हे उमेदवार आहेत. सोनाली कदम या नंदकुमार कदम यांच्या पत्नी असून त्या प्रथमच माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, गणपतदादा पाटील, महादेवराव घाटगे यांचा आशीर्वाद घेऊन उभे आहेत. राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी स्वाभिमानी संघटना यांची समर्थ साथ घेऊन विभागाबरोबर जयसिंगपूर शहराचा विकास करण्याच्या उद्देशाने ही निवडणूक लढवत आहेत. यांच्या उमेदवारीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. नंदकुमार कदम हे गणपतदादांचे कट्टर कार्यकर्ते आहेत. या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी उद्यान पंडित गणपतदादा पाटील उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक एकचे सोनाली कदम, शमसुद्दीन सय्यद आणि नगराध्यक्षपदाचे सुदर्शन कदम तसेच वार्ड क्रमांक पाचचे उमेदवार सागर माने, बाळासाहेब वगरे, चंद्रकांत जाधव, नितीन बागे, ज्योतिराम जाधव, अशोकराव कोळेकर, राजू संधी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्रासाठी संपादक इक्बाल इनामदार.